प्रॉफिट मिळवून देण्याचं आमिष दाखवून आर्थिक फसवणूक करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. सांगवी पोलीस ठाणे हद्दीतील एका महिलेनं फेसबुकवर शेअर ट्रेडिंगबाबत असलेल्या जाहिरातीमधील लिंक ओपन केली असता महिलेस एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यात आलं. त्यानंतर तिला त्याचं बनावट ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर पैसे गुंतवणूक केल्यास 25 ते 30% प्रॉफिट मिळवून देण्याचं आमिष दाखवून वेगवेगळ्या बँकेच्या अकाउंटला एकूण 18,12,436 रुपये भरण्यास भाग पडलं. तसेच गुंतवणूक केलेली रक्कम परत न देता आर्थिक फसवणूक केल्याबाबत सदर महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून नमूद व्हॉट्सअप धारक व बँक अकाउंट धारक यांच्याविरुद्ध सांगवी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालाय. दरम्यान गुन्ह्यासाठी वापरलेल्या बँक अकाउंटची माहिती घेत असताना असं निदर्शनास आलं की अश्विन शेट्टी नावाच्या एका इसमानं फसवणुकीच्या रक्कमेतून USDT ही क्रिप्टोकरन्सी विकत घेतली आहे. त्या अनुषंगानं तांत्रिक तपास करता तो इसम मुंबई येथे असल्याची माहिती प्राप्त झाल्यानं पोलीस निरीक्षक प्रवीण स्वामी यांनी वरिष्ठांकडून मुंबई येथे जाऊन तपासणी करण्याची परवानगी प्राप्त करून दिनांक 9/6/2024 रोजी पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पन्हाळे व सायबर सेल कडील अंमलदार अतुल लोखंडे, सौरभ खाटे, श्रीकांत कबूल यांचं पथक तांत्रिक माहितीच्या आधारे मुंबई येथे रवाना करून स्थानिक पोलिसांच्या मदतीनं संशयितांचा शोध घेऊन अश्विन शेट्टी उर्फ अश्विन नारायण शेरकर, राहणार 401 भारती पार्क, मीरा भाईंदर, मीरा रोड पूर्व, तालुका जिल्हा ठाणे, वीरेंद्र राजप्रसाद राय वय वर्ष 32, धंदा नोकरी, राहणार 304 नवलता कुंज नवघर रोड, भाईंदर पूर्व, तालुका जिल्हा ठाणे, नसीर अब्दुल सय्यद वय वर्ष 36, राहणार राबी 505 क्लस्टर 01 शांती पार्क, बालाजी हॉटेल समोर, मीरा रोड ईस्ट, तालुका जिल्हा ठाणे यांना ताब्यात घेऊन सायबर सेल येथे आणलं. त्यानंतर त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत कौशल्यपूर्वक तपास करता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांचे साथीदार नाव सलमान व अभिरा दुबई यांच्यासह संगनमतानं करत असल्याची कबुली दिली. तिघांचाही गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांना त्यांच्याकडे मिळून आलेले रोख रक्कम 4 लाख रुपये 7 मोबाईलसह सांगवी पोलीस ठाणे यांच्याकडे दाखल गुन्ह्याच्या कारवाई कामी ताब्यात देण्यात आले.
सांगवी पोलीस ठाणे येथे एका महिलेला फेसबुकवरती एक लिंक प्राप्त झाली की या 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 प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्ही HDFC सिक्युरिटीजच्या नावाने सेम त्या नावाचा प्लॅटफॉर्म तयार केला आणि त्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही येऊन इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त परतावा देऊ, म्हणजे रोज 5% 10% परतावा आम्ही काढून देऊ, असे त्यांना लिंक प्राप्त झाली. मग त्यांना एका ग्रुपमध्ये ॲड करण्यात आलं. मग ते HDFC सिक्युरिटीजच्या प्लॅटफॉर्मवर जॉईन झाले, जो फेक नावाने होता, HDFCच्या नावाने बनवला होता पण फेक होता तो. तर त्याच्यावरती जाऊन त्यांनी सुरुवातीला 10,000 इन्व्हेस्ट केले, नंतर असं इन्व्हेस्ट करत करत त्यांनी 18 लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते. मग 18 लाख इन्व्हेस्ट केल्यानंतर ते सर्व त्यांना कळलं की हे सर्व फेक आहे, ते विड्रॉ होऊ शकत नाही. त्यावेळी त्यांनी सायबर सेल येथे तक्रार दिली असता सायबर सेलमार्फत आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केला असता तपासादरम्यान असं दिसून आलं की काही पैसे हे मीरा भाईंदर येथून विड्रॉ झालेले आहेत. तर मग मीरा भाईंदर येथील त्या व्यक्तीशी अकाउंटधारकाशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की अश्विन शेट्टी उर्फ अश्विन शेरकर असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि मी त्याला ते पैसे जे आलेले आहेत 25 लाख रुपये मी त्या व्यक्तीस त्या बदल्यात मी त्याच USDT दिलेले आहेत. तर मग आम्ही अश्विन शेरकर व त्याच्या साथीदाराचा शोध चालू केला असता अश्विन शेरकर हा त्याच्या दोन साथीदारासह मिळून आला. एकाचं नाव आहे नशीर अब्दुल सय्यद, वय वर्ष 36, राहणार शांती पार्क भाईंदर. वीरेंद्र राजप्रसाद राय या दोन व्यक्तीला त्याच्यासोबत त्याच्यासोबत गुन्ह्यात सहभाग मिळून आल्याने त्या तिघांना ताब्यात घेऊन सायबर सेल येथे आणून त्यांना अटक करण्यात आली आहे.
या केसमध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
या केसमध्ये अजून आरोपी निष्पन्न झाले आहेत. दोन आरोप, सलमान उर्फ शशी, सलमान उर्फ शशी असं सांगतोय, पण तो दुबईमध्ये असल्याचं, एकाचा नंबर दुबईमध्ये असलेला मिळून येतोय आणि एक जो दुसऱ्या व्यक्तीचं नाव सांगतोय अभि म्हणून, तर अभि हा दुबई. यामध्ये या जो ट्रेडिंग फ्रॉड आहे किंवा डिजिटल अरेस्ट, म्हणजे फेडेक्स कुरिअरच्या नावाखाली डिजिटल अरेस्ट केली जाते आणि त्यांच्याकडून सर्व पैसे काढून घेतले जातात. त्यावेळेस नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही कसल्याही याला आमिषाला बळी पडू नका किंवा कुठल्याही फेक प्लॅटफॉर्मवरती इन्व्हेस्ट करताना एकदा तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा की खरंच जेन्युअन आहे का, तू त्याच्याच अकाउंटवरती पैसे घेतो का वेगवेगळ्या प्रत्येक वेळा वेगवेगळ्या अकाउंटवरती पैसे घेतो आणि प्रत्येक वेळी विड्रॉलच्या वेळेस बहाणे सांगतो. सुरुवातीला ते तुम्हाला थोडेसे पैसे देऊन आमिष दाखवतील की आम्ही रिटर्न पण देत आहे, पण तसं ते फक्त तुम्हाला सुरुवातीला देतात, नंतर मोठी विड्रॉल करायची असते त्यावेळेस देत नाही. आणि जेव्हा तुम्हाला डिजिटल अरेस्ट किंवा CBI किंवा कोर्टाच्या नावाने पत्र येतं, समन्स येतं, तेव्हा ते एकदा पोलीस स्टेशनशी संपर्क साधून किंवा संबंधित जेन्युअन वेबसाईटवरती जाऊन चेक केल्याशिवाय तुम्ही त्यांना त्यांच्या जे भीती घालतात त्याला बळी पडू नका किंवा त्यांच्या आमिषाला बळी पडू नका.